श्री छत्रपती संभाजीनगर हे राजाराम महाराजांनी वसवलेली कॉलनी 1936ला ही कॉलनी वसवली. 1940 पासून इथं नागरिक राहायला यायला चालू झाले, म्हणजे आमचे पूर्वज इथे राहायला यायला चालू झाले. आणि मंडळाची स्थापना 1960ची आहे आणि 1960 पासून गणेशोत्सव मंडळाच्या इमारतीमध्ये चालू होता. गणेशोत्सव ज्या वेळेला चालू झाला त्यावेळेपासून मंडळाची मूर्ती ही शाडूचीच होती आणि 1980ला मंडळामधून रोडवर इथं या जागेत आणला. पर्यावरणाला कोणताही धोका न पोचता अशा पद्धतीनं हा गणेशोत्सव चालू असतो. इथं 1992 पासून वर्गणी न मागता गणेशोत्सवची सुरुवात केलेली आहे. भाविकांची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर इथं नारळ, चांदीचे दागिने, सोन्याचे दागिने वाहिले जातात आणि या ह्याच्यातच आपण वर्गणी न मागता गणेशोत्सव चालू करतो. आणि यातूनच समाज प्रबोधन पूर्वक कार्यक्रम म्हणजे आपण इथं बघताय की दरवर्षी रक्तदान शिबिर, प्रत्येक सामाजिक उपक्रममध्ये म्हणजे जसं की पूरग्रस्त निधी, कारगिल निधी, कोरोना निधी, या याच्या निधी प्रत्येक ठिकाणी आपण मदत केलेली आहे. माळीण गावाला ज्यावेळेला भूकंपाचा धक्का बसला त्यावेळेला सुद्धा आपण इथून मदत केली होती. परत ज्या वेळेला पूर परिस्थिती आलेली 2019ला, यावेळी सुद्धा आपण आमच्या कार्यकर्त्यांनी पाठीवर औषध फवारणीचं मशीन घेऊन औषध फवारणी संपूर्ण कोल्हापूर शहरात जिथे जिथे पूर परिस्थिती होती त्या त्या भागात औषध फवारणी केली होती. आणि अशा पद्धतीनं दरवर्षी आपण गणेशोत्सव साजरा करतो. या वर्षाचा आमचा संकल्प आहे की कोल्हापूर स्मशानभूमी, पंचगंगा स्मशानभूमी येथील वॉश बेसिन्स खराब झाले, स्टीलची वॉश बेसिन, 3 वॉश बेसिन करत आहोत आणि 10-15 चाव्या अशा ठिकाणी बसवत आहोत, करत होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गणेशोत्सवामध्ये कधीही डॉल्बीचा वापर केला गेला नाही आणि डॉल्बी विरोधी आमचं कायम मंडळ राहिले. इथं पारंपरिक वाद्यच वाजवले जातात, पारंपरिक भक्तिगीतच वाजवले जातात. आणि आमचं खास वैशिष्ट्य म्हणजे दररोज संध्याकाळी 8 वाजताच बरोबर आरती होते. कोणत्याही पाहुण्यासाठी आरती इथं थांबवली जात नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.